लातूरच्या उदगीरमध्ये आज दुपारी साडेतीन वाजता प्रियंका गांधींची सभा पार पडणार आहे. Latur लोकसभेचे काँग्रेस उमेदवार डॉक्टर Shivaji Kalge यांच्या प्रचारार्थ ही सभा होतीये. तसंच या सभेला अमित देशमुख, धीरज देशमुख यांच्यासह मविआचे महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. याच संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर यांनी.
Latur लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि त्या अनुषंगाने इथे आता तिसऱ्या टप्प्यातलं मतदान होऊ घातलेलं आहे. दुसऱ्या टप्प्यातलं मतदान जे होतं ते काल झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जेही दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होतं ते काल पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर तिसऱ्या टप्प्यातलं जे मतदान होणार आहे सात तारखेला, त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणातली तयारी सध्या स-, सर्वत्र पाहायला मिळते. आणि काँग्रेसचे जे उमेदवार आहेत Latur लोकसभा मतदारसंघाचे डॉक्टर Shivaji Kalge यांच्या प्रचारासाठी Priyanka Gandhi यांची जाहीर सभा Latur जिल्ह्यातील उदगीर इथे ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात तयारी आपल्याला पाहायला मिळते. उदगीर हा महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमारेषेवर असलेला जो तालुका आहे, या तालुक्यामध्ये ही सभा ठेवण्यात आलेली आहे. दुपारी चार वाजता ही सभा सुरू होणं अपेक्षित आहे. तसा वेळ तीनचा दिलेला आहे, मात्र चार वाजता ही सभा सुरू होण्याची अपेक्षा आहे. मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये कधी नव्हे तो उत्साह दिसतोय, कारण ही पहिलीच अशी मोठी जाहीर सभा Latur मतदारसंघात होताना दिसते आणि त्या अनुषंगाने इथे तयारी झालेली आहे. आता महाविकास आघाडीतील जेही मित्रपक्ष असतील त्यांचे कोण नेते येणार आहेत त्याबद्दलची माहिती अद्याप समोर आलेली नाही, मात्र अनेक नेते इथे येण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. कॅमेरामन अय्यूब कागजी, निशांत भद्रेश्वर, ABP Maza, Udgir.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.